हे हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? Welcome to my channel Priya Ohol चॅनलमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर अ, मला तुम्हाला सगळ्यांना मंडळी असं म्हणायचं आहे की अ, बरीच लोकं काय माहिती आहे का की एखाद्या व्यक्तीचा व्हिडिओ हे अ, त्याच्या अम, दिसण्यावरून किंवा अ, त्याच्या सुंदरतेवरून किंवा त्याच्या अम, पोशाखावरून किंवा त्याच्या अ, राहणीमानावरून किंवा कुठल्याही गोष्टीमुळं अ, त्याला जज करायला लागतात. म्हणजे प्र प्रत्येक माणूस किंवा व्यक्ती म्हणलं तर, आणि जे वाईट लोकच हा, चांगली लोकं अशी करत नाहीत. चांगली लोकं फक्त चांगले विचार बघतात आणि त्या विचारधारेनुसारच ते चालत असतात. म्हणून मला म्हणायचे सगळ्यांना, जे माझे व्हिडिओ बघतायत का नाही त्यांनी आहे ना अं, माझ्या दिसण्यावरून, माझ्या व्हिडिओवरून मला किंवा माझ्या विचाराला जज करू नका. मी तुम्हाला काय देण्याचा प्रयत्न करते किंवा काय सांगण्याचा प्रयत्न करते याकडे तुम्ही लक्ष देऊन ते व्हिडिओ बघत जावा, कारण याच्यातून खूप चांगली माहिती माहिती मी तुम्हाला सांगत असते. तुम्हाला मा माझी कर कळकळीची विनंती आहे की कसं आहे माहिती आहे का, आता आजकाल जे पोरींवर जे त्रास होतो आहे त्यांना अं, लग्न झाल्यानंतर किंवा कॉलेजमध्ये किंवा कुठेही अं, बऱ्याच गोष्टींना फेस पोरींना जावं लागतं आणि त्यांची भावना ही फक्त मुलींनाच कळते की कुठल्या कुठल्या त्रासांना त्यांना कंटाळून त्यांना जाऊन त्या गोष्टी फे फेस करून त्यांना ते आपलं ध्येय गाठावं लागतं आहे किंवा त्या गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी त्यांना काय काय करावं लागतं आहे, ह्या गोष्टी कशा त्यांनी ए एक अ, ते त्यातून निघण्यासाठी त्यांनी काय काय मार्ग स्वीकारलेले असतात, कुठल्या गोष्टींशी तडजोड त्यांना करावी लागत असते, हे तुम्हाला कुणाला माहीत नसते. त्यामुळे मी अं, आपण लगेच एखाद्या व्यक्तीला असं जज करून टाकतो. हा आपल्याला एका दुसऱ्याकडनं कळलं त्या व्यक्तीबद्दल की नाही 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 असं तसं, पण तो समोरचा पण माणूस काहीतरी चुकीचा वागलेला असतो. त्यामुळं अं, आ- दुसरी मुलगी किंवा सून किंवा कोणीही इतर महिला ती चुकीचं वागलेली असते. हे गोष्ट दो नाण्याच्या दोन बाजू असतात, न- लक्षात घ्या. एका हाताने कधी टाळी वाजत नसती, कुठंही करून एका हाताने टाळी वाजत नसती. दोन्हीकडच्या बाजूही समजून घेतल्या पाहिजे ते, त्यामुळेच कळणार आहे की नक्की काय असतं ते. त्यामुळे मला म्हणायचं आहे की तुम्ही मला माझ्या विचारांना माझे विचार लक्षात घ्या. मी कशी दिसते, काय दिसते, माझं दिसणं बिसणं ह्याच्या मॅटर करू नका. कारण माणसा माणसाचं कसं आहे माहिती आहे का, विचारशक्ती ही त्याच्या दिसण्यावरून नसती, अं, त्याचा अनुभव महत्त्वाचा असतो आहे. आणि मी काही अनुभव घेतलेला आहे लग्न झाल्यानंतरनं, अं, त्यामुळे अं, ह्या गोष्टी मी पोचवत असते. आणि ह्या पोचवण्यामागं कारण की मुलींचं नुकसान होणे, महिलांचं नुकसान होणे कुठल्या बाबतीमध्ये, किंवा त्यांना स्वतःचा जीव गमवावा लागू नये, कारण प्रत्येकाला चांगला नवरा भे भेटतो असं नसतंय. त्यामुळं मी ह्या गोष्टींकडे जास्त लक्ष घातलं आहे. कारण मला हा मुद्दा मला वाटतं यूट्यूबमध्ये फक्त मला यूट्यूबमध्ये मला म्हणायचं म्हटलं तर यूट्यूबमध्ये काय ना की मी बरेच व्हिडिओ सर्च केले की सुनांवर जाच होणार असं तसं, मला जास्त काय फारसे व्हिडिओ असे दिसले नाहीत. पण एक एक दोन चार असा कथा वगैरे दिसल्या की म्हणजे स्टोऱ्या वगैरे बनवलेल्या आहेत त्या लोकांनी, सासर सासू सुनेचं भांडण वगैरे असलं काहीतरी दिसलं मला. पण रिअल रिॲलिटी कोण सांगणार आहे किंवा रिॲलिटीमध्ये कसं घडतंय ह्या गोष्टींचे व्हिडिओ मला फारसे दिसलेच नाही ते. म्हणून मी ही गोष्ट हे गोष्ट उठवून धरलेली आहे की नाही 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 समाजामध्ये आपल्याला आपण पण स्वतः अनुभव घेतलेला आहे, म्हणून समाजामध्ये आपल्याला ह्या गोष्टी होऊ नये म्हणून मला ह्या लोकांपर्यंत सगळ्यांपर्यंत पोचवायच्या त्या, त्यासाठी मी ह्या गोष्टींकडे जास्त भर घातलेला आहे. आणि ह्या गोष्टींवर म्हणजे ह्या सासू सुने भांडण, जात, छळ, हिंसाचार म्हणजेच की डोमेस्टिक व्हायलन्स आणि कुटुंब कसं असलं पाहिजे नसलं पाहिजे ह्या गोष्टींकडे मी जास्त भर दिला आहे. आणि त्यामुळेच ह्या गोष्टी सगळ्यांपर्यंत पोहोचतील ह्या हेतूने मी हे व्हिडिओ बनवत आहे. हा मान्य आहे मला की मी घराच्या बाहेर जात नाही किंवा घराच्या बाहेर जाऊन मी व्हिडिओ बनव बनवत नाही, कारण माझं एक छोटंसं बाळ आहे आणि सध्या पावसाळ्याचा दिवस आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाहेर जाऊन व्हिडिओ बनवणं माझ्यासाठी शक्य नाही आहे. कारण मला माझं घरातलं बघूनसुद्धा मला बाहेरचं म्हणजे हे व्हिडिओ बनवावं लागतात. आणि व्हिडिओ बनवायला काही तुम्ही म्हणत असाल की कष्ट लागत नाहीत, पण भरपूर कष्ट आहे त्याच्या मागे. घरातलं बघून व्हिडिओ बनवून त्याला व्हिडिओ बनवायला आणि पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बनवायला अर्धा एक तास जातो माझा, कारण त्याला एडिटिंग व्यवस्थित करावी लागते, काही चुकीचे शब्द असतील ते काढावे लागतात. कारण समाजापुढे आपल्याला हे व्हिडिओ मांडायचे आहेत किंवा पूर्ण आपल्या महाराष्ट्रापर्यंत हे व्हिडिओ पाठवायचे आहेत आपल्याला, त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत असते. आणि त्यामुळे मला तुम्ही तुम्हाला वाटत असेल ही सोपी गोष्ट, पण ही सोपी गोष्ट नाही आहे. जी यूट्यूबवर काम करते ना महिला, तिला शंभर टक्के माहिती आहे की ह्याच्या मागे किती कष्ट घ्यावे लागतात ते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला जज करताना तुम्ही असे सहजरित्या करत जाऊ नका. आणि प्लीज माझे विचार तुम्ही लक्षात घ्या, माझे दिसणं लक्षात घेऊ नका, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या ताईला, आपल्या सोलापूरच्या ताईला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि पुढे जाण्यासाठी मदत करा. मला एवढंच सगळ्यांना आवाहन द्यायचं आहे. मी जरी आता सोलापुरात नसेल राहत तरीसुद्धा मला तुम्ही सपोर्ट करा, कारण मी स्वतः सोलापूरची आहे आणि मला आपल्या महाराष्ट्राचं महाराष्ट्रामध्ये जे काय घडायला लागलं आहे मुलींबरोबर के काय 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 सहसा मुली घाबरूनच काही बोलत नाही त्या. आणि मी काय घाबरणाऱ्यातली मुलगी नाही आहे. मला माझ्या आईवडिलांनी असं शिकवलेलं आहे लहानपणापासून, तुला कोण आरे करत असेल ना तर त्याला कारे केलंच पाहिजे, तरच तुझं जगणं आहे, नाहीतर तुला कोण जगू देणार नाही. मला मी पण आरेला कार्य केले म्हणूनच आज माझा संसार सुखाचा आणि आनंदीमय आहे. आणि सगळ्यांना माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर सपोर्ट करा.
पुढे जाण्यासाठी.
धन्यवाद सगळ्यांना आणि thank you so much. तुम्ही माझे व्हिडिओ बघताय आणि ते व्हिडिओ बघत आहे पण खरं, पण तुम्ही माझे व्हिडिओ पूर्णपणे बघत जावा, म्हणजे तुम्हाला माझे पूर्ण व्हिडिओमधली माहिती पूर्ण चांगल्या रीतीने समजेल. ठीक आहे, thank you so much सगळ्यांना.
लाईक करा.